नाशिक शहरामधील 2 गावगुंडांवर पोलिसांनी हद्दपारीची कारवाई केली आहे. अंबड आणि नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत असणाऱ्या दोघांना शहर आणि नाशिक जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत यांनी दिली आहे.
नाशिक शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी वेळोवेळी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येते. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी इसम नामे आयुब अब्बास अली राहणार केवल पार्क आणि सागर प्रकाश कांबळे राहणार सिन्नर फाटा यांना परिमंडळ 2 आणि नाशिक शहर आणि नाशिक जिल्ह्यातून 2 वर्षासाठी हद्दपार करण्यात आलेला आहे. त्यांची नोटीस या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि त्यांच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. एकूण वर्षभरामध्ये आतापर्यंत 61 लोकांवरती अशी तडीपारची कारवाई परिमंडळ 2 मध्ये करण्यात आलेली आहे. तसेच एकूण 10 आरोपींवरती MPDA म्हणजेच महाराष्ट्र झोपडपट्टी कायद्यान्वये स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यांना नाशिक जेलमध्ये या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे. अशी तडीपारीची आणि MPDAची कारवाई पुढील ह्याच्यामध्ये देखील चालू राहणार आहे.
नाशिक शहर आणि जिल्ह्यातून 2 वर्षासाठी तडीपार करण्यात आलेल्या दोघांचीही नावं सागर प्रकाश कांबळे वयवर्ष 33 राहणार गोदरेजवाडी सिन्नर फाटा, तसेच आयुब अब्बास अली शेख वयवर्ष 48 राहणार Mohan park apartment Hindustan bakery मागे केवल पार्क अशी आहेत. हद्दपार करण्यात आलेल्या गावगुंडांवर अंबड व नाशिक रोड पोलीस ठाण्यात विनयभंग, शिवीगाळ, दमदाटी, धमकावून मारहाण, जबरी चोरी, घातक हत्यार तसंच जीवे मारण्याचा प्रयत्न असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. शहरातील सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी ही कारवाई करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.